कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
उच्च न्यायालयानं MMRCLला दणका दिलाय. सिनेमागृह मालकांना ऑनलाईन तिकिटांवर सुविधा शुल्क आकारता येणार आहे. क्रॉफर्ड मार्केटच्या मासळी मार्केटचा प्रश्न चिघळणार आहे. तर 2000 रुपयांच्या नोटेबाबत RBIची मोठी अपडेट आलेली आहे. चीननं मॅगलेव्ह ट्रेन बनवली आहे. विम्बल्डनची नवी राणी कोण? बॉलिवूडमध्ये खरी पॅशन राहिलीच नाहीये असं संजय दत्तचं म्हणणं आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 12 जुलै, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे MMRCLला मिळालेल्या दणक्याची. अंधेरी सिप्स ते कुलाबा या भुयारी मेट्रो 3च्या कामादरम्यान फोर्ट परिसरातील जागतिक वारसा असलेलं प्रसिद्ध JN Petit इन्स्टिट्यूटच्या इमारतीचं नुकसान झालं. त्या नुकसानाची भरपाई म्हणून इमारतीच्या संबंधित भागाची पुनर्बांधणी करण्याचे आदेश उच्च न्यायालयानं नुकतेच मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडला दिले आहेत. MMRCLनं स्वखर्चानं आणि 8 महिन्यात इमारतीचं नुकसानग्रस्त बांधकाम पूर्ववत करण्याचंही न्यायालयानं आदेश नमूद केले आहेत. मेट्रो 3 प्रकल्पाच्या भुयारी मार्गाच्या कामासाठी अवजड यंत्रसामग्री 2017मध्ये मागवण्यात आली होती. परंतु बोगद्याचं काम करताना होणाऱ्या कंपनांमुळे 1898 पासून उभ्या असलेल्या या निओ गॉथिक शैलीच्या इमारतीच्या बाहेरच्या बाजूचं नुकसान झालं. त्यासोबतच परिसरात अनेक जुन्या इमारतींना धोकाही निर्माण झाल्याचा दावा करून 126 वर्ष जुन्या JN Petit संस्थेच्या विश्वस्तांनी इमारत पूर्ववत करून देण्याच्या मागणीसाठी उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायमूर्ती महेश सोनक आणि न्यायमूर्ती जितेंद्र जैन यांच्या खंडपीठानं याचिकेची दखल घेऊन इमारतीची नुकसान झालेली प्रतिकृती तयार करण्याचे आदेश MMRCLला दिले आहेत. त्यासाठी याचिकाकर्त्यांकडून आवश्यक फोटो, रेखाचित्र मिळवावीत, पुरातन वारसा समिती आणि महापालिका अधिकाऱ्यांकडनं बांधकामाची परवानगी घ्यावी, परवानगी मिळाल्यानंतर 8 महिन्यांमध्ये इमारत पूर्ववत करावी असे आदेश न्यायालयानं MMRCLला दिले आहेत.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात सिनेमागृह मालकांची. सिनेमागृहांना ऑनलाईन तिकीट बुकिंगवर सुविधा शुल्क आकारण्यास मनाई करणारा राज्य सरकारचा दशकभरापूर्वीचा शासन निर्णय उच्च न्यायालयानं नुकताच रद्द केलाय. हा शासन निर्णय व्यवसाय करण्याच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन करणारा असल्याचं निरीक्षण सुद्धा न्यायालयानं नोंदवलं. महसूल आयुक्तांनी दशकभरापूर्वी काढलेल्या शासन निर्णयाला कोणताही कायदेशीर आधार नव्हता. त्याचबरोबर हा निर्णय संविधानानं नागरिकांना कोणताही व्यवसाय, व्यापार जपण्याचं स्वातंत्र्य देणाऱ्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन करणारा असल्याचं निरीक्षण सुद्धा न्यायमूर्ती महेश सोनक आणि न्यायमूर्ती जितेंद्र जैन यांच्या खंडपीठानं शासन निर्णय रद्द करताना नोंदवलं. तसंच व्यावसायिकांना व्यवसायाचे विविध पैलू निश्चित करण्याची परवानगी नसेल तर आर्थिक उलाढाल, व्यवहार पूर्णपणे ठप्प होतील असंही न्यायालयानं नमूद केलं. उच्च न्यायालयानं 9 जुलै 2014 रोजी शासन निर्णयाला अंतरिम स्थगिती दिली होती. त्यामुळे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना सुद्धा सिनेमागृह मालकांनी सुविधा शुल्क आकारणं सुरूच ठेवलं होतं. राज्य सरकारच्या महसूल विभागानं 4 एप्रिल 2013 रोजी काढलेल्या शासन निर्णयाला PVR limited, Big Tree Entertainment Private Limited आणि FICCI Multiplex Association of India यांनी आव्हान दिलं होतं. सिनेमाच्या तिकिटांचं ऑनलाईन बुकिंग करणं ही एक पर्यायी सुविधा आहे. ही एक प्रगत तंत्रज्ञान आणि पायाभूत सुविधा आहे. सिनेग्राहकांना अतिरिक्त शुल्क भरायचं नसेल तर सिनेमागृहात जाऊन तिकीट खरेदी करण्याचा पर्याय खुला असल्याचा दावा याचिकाकर्त्यांनी केला होता. न्यायालयानं याचिकाकर्त्यांच्या युक्तिवादाशी सहमतीही दर्शवली. ऑनलाईन अथवा प्रत्यक्ष जाऊन तिकीट काढणं हा शेवटी सिनेमा ग्राहकांचा निर्णय आहे. त्यासाठी सरकार विशिष्ट कायदेशीर तरतुदींशिवाय व्यावसायिकांवर अटी लादू शकत नाही. यामुळे या शासन निर्णयाला कायदेशीर आधार नाहीये. याचिकाकर्त्या व्यावसायिकांचे मूलभूत अधिकार कमी करण्याचं समर्थन करता येऊ शकत नाही असंही अधोरेखित करून न्यायालयानं शासन निर्णय रद्द केला. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात मासळी मार्केटच्या प्रश्नाची. क्रॉफर्ड मार्केट इथल्या मासळी मंडईचा प्रश्न चिघळण्याची शक्यता आहे. मुंबई महापालिकेच्या विरोधात कोळी बांधवांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. येत्या सोमवारी म्हणजे 14 जुलैला आंदोलनाची घोषणा करण्यात येणार असल्याची माहिती अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृषी समितीचे अध्यक्ष देवेंद्र दामोदर तांडेल यांनी दिली आहे. क्रॉफर्ड मंडई इथल्या मासळी मार्केटमध्ये सन 1971 पासून कोळी महिला मासळी विक्रीचा व्यवसाय करतात. छत्रपती शिवाजी महाराज मासळी मंडईवर मुंबई महानगरपालिकेकडून होऊ घातलेल्या फसवणुकीच्या विरोधात भूमिका घेत कोळी समाज आक्रमक झालाय.
मच्छीमारांसाठी वेगळी मासळी मंडईची इमारत उभी करण्याचं आश्वासन पालिकेकडनं 2020 साली देण्यात आलं होतं. याला मच्छीमारांनी मान्य केलं होतं. परंतु पुढे मच्छीमारांबरोबर कसला संवाद झाला नाही, अभिप्राय न घेता घाऊक मासोळी व्यावसायिकांना तळमजल्यामध्ये स्थलांतरित केल्यामुळे त्याला कोळी समाजानं 2020 मध्येच विरोध केला होता. मुंबई महानगरपालिकेकडनं मच्छीमारांना विश्वासात घेण्यात आलं. कोळी समाजानं जेव्हा हा भूखंड 400 कोटी रुपये उभे करून भाडेकरावर घेण्याचा प्रस्ताव पालिकेला दिला, त्यानंतर पालिकेनं दिशाभूल करणारं स्पष्टीकरण दिल्याचं ताडेल यांनी सांगितलं. या विरोधात आंदोलनाची भूमिका घेतली जाणार असल्याचं तांडेल यांनी सांगितलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे 2000 रुपयांच्या नोटेची. 2000 रुपयांच्या नोटेबाबत रिझर्व्ह बँकेनं एक मोठी अपडेट जारी केली आहे. RBI governor Sanjay Malhotra यांनी गुरुवारी सांगितलं की 2000 रुपयांच्या नोटा आता जास्त काळ चलनात राहणार नाहीयेत, परंतु त्या कायदेशीर राहतील. म्हणजेच नोटा बेकायदेशीर राहणार नाहीत, त्या RBI कार्यालयात जाऊन जमा करता येतील. ANIच्या वृत्तानुसार संसदीय स्थायी समितीच्या बैठकीत RBI governor यांनी या नोटेबाबत अपडेट दिलाय. बैठकीत अनेक खासदारांनी 2000च्या नोटांच्या चलनाबद्दल प्रश्न विचारले, ज्याला उत्तरात संजय मल्होत्रा म्हणाले आहेत की या नोटा फार काळ बाजारात दिसणार नाहीत, त्यांचं कायदेशीर चलन अबाधित राहील. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूया चीनच्या मॅगलेव्ह ट्रेनची. जगात अनेक देशांमध्ये बुलेट ट्रेनबद्दल चर्चा सुरू आहे. भारतानं सुद्धा बुलेट ट्रेनकडे पाऊल उचललंय, पण चीननं पुन्हा एकदा सिद्ध केलंय की तो सर्वांपेक्षा एक पाऊल पुढेच आहे. प्रत्यक्षात चीननं एक अशी ट्रेन बनवली आहे जी बुलेट ट्रेनच्या दुप्पट वेगानं धावते. तिला मॅगलेव्ह ट्रेन असं म्हणतात. ही केवळ चीनमध्येच नाही तर जगभरात सर्वात वेगवान ट्रेन आहे. मॅगलेव्ह ट्रेनबद्दल असं म्हटलं जातं की ती धावत नाही, ती हवेतच तरंगते. तिचा कमाल वेग ताशी 600 किलोमीटरपर्यंत असू शकतो. बीजिंगमध्ये 17व्या आधुनिक रेल्वे प्रदर्शनात ते प्रदर्शितही करण्यात आलं. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. विम्बल्डन ग्रँड स्लॅम या प्रतिष्ठेच्या टेनिस स्पर्धेतल्या महिला एकेरीच्या जेतेपदाचा फैसला आज होणार आहे. पोलंडची 24 वर्षीय खेळाडू इगा स्वियतेक आणि अमेरिकेची 23 वर्षीय खेळाडू अमँडा ॲनिसिमोवा यांच्यामध्ये अजिंक्यपदाची लढत रंगणार आहे.
स्विएतेकनं अद्याप विम्बल्डन ग्रँडस्लॅमचं जेतेपद पटकावलेलं नाहीये. अमँडा हिला तर एकाही ग्रँडस्लॅम जेतेपदाला गवसणी घालता आलेली नाही आणि याच कारणामुळे यंदा विम्बल्डन ग्रँड स्लॅमला नवी विजेती मिळणार आहे. ही काळ्या दगडावरली रेघ आहे. जगभरातील तमाम टेनिसप्रेमींची उत्सुकता शिगेला पोचलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे या दोनही टेनिसपटू पहिल्यांदाच एकमेकांसमोर असणार आहेत. त्यामुळे विम्बल्डनच्या अंतिम फेरीत दोघींमध्ये कडवा संघर्ष पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात संजय दत्तची. मुंबईत नुकत्याच पार पडलेल्या एका चित्रपटाच्या टीझर लॉन्च कार्यक्रमात संजय दत्त, शिल्पा शेट्टी आणि ध्रुवा सरजा हे कलाकार उपस्थित होते. यावेळी संजय दत्तनं बॉलिवूडमधील एक मोठा मुद्दा उचलून धरला. यावेळी बोलताना संजय दत्त म्हणाला की बॉलिवूडमध्ये आता सिनेमाची खरी पॅशन राहिलेली नाही. मी दक्षिणेत काम करताना चित्रपटाबद्दल असणारी जिवंत उत्सुकता आणि प्रामाणिक निष्ठा अनुभवतो, जी आज बॉलिवूडमध्ये कमी झाल्यासारखं जाणवतंय. सिनेमाची गणितं झाली आहेत, सगळं फक्त आकड्यांवर अवलंबून आहे. पण सिनेमा आकड्यांपेक्षा भावना आणि जोशावर चालतो. प्रभास जबरदस्त अभिनेता आहे. चिरंजीवी सर देखील मला अत्यंत जवळचे आहेत. नागार्जुन माझ्या भावासारखा मित्र आहे. असं असताना आणि हे सांगताना तो भावुकही झालाय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.